सोन्या बैलाला आज सोन्याचा भाव एक्केचाळीस लाखांचा. भारतातील सर्वात उंच आणि देखणा खिलार बैल. सोलापूर शहरात श्री सिद्धेश्वर यात्रेच्या पार्श्वभूमीवर श्री सिद्धेश्वर कृषी प्रदर्शन भरलंय. या प्रदर्शनाचा मुख्य केंद्रबिंदू ठरतोय sonya bail. भारतातील सर्वात उंच आणि देखणा खिलार जातीचा बैल असल्याचा दावा याच्या मालकाने केलाय. सोन्याची उंची ही सहा पूर्णांक तीस फूट आहे, तर लांबी नऊ पूर्णांक तीस फूट आहे. सध्या बाजारभावामध्ये एक्केचाळीस लाख रुपये या सोन्याची किंमत आहे. सोन्या हा अवघ्या चार वर्षांचा आहे, तर सोन्याची दररोजची खुराक ही एखाद्या पैलवानाला लाजवेल अशी आहे. डॉक्टर विद्यानंद आवटी हे या सोन्याचे मालक असून करोडोंमध्ये जरी किंमत मिळाली तरी सोन्याला विकणार नसल्याचा दावा मालकाने केलाय. सोन्या हा बैल सध्या सांगलीच्या जत तालुक्यातील उमरण या गावी वास्तव्यास आहे.
नमस्कार, माझं नाव विद्यानंद आवटी, राहणार उमराणी, तालुका जत, जिल्हा सांगली. हा आपला sonya bail. हा sonya bail सध्या कोसा खिलार क्षेत्रामध्ये सगळ्यात उंच, सगळ्यात जातीवंत, सगळ्यात देखणा बैल जाते कोसा खिलार क्षेत्रामध्ये. आणि इथं आपण सध्या जे सोलापूरच्या कृषी परिषदेमध्ये आलेलो आहे, ह्या कृषी परिषद कमिटीचा पण खूप चांगला आम्हाला प्रतिसाद भेटतो आहे. सध्या आम्हाला रोजचं आमचं सोयीसोबत सोन्याचं पण सोय एकदम सोयीस्कर चालू आहे इथं. आणि हा बैल सध्या आपल्या उमराणी गावामध्ये नैसर्गिक यत्नासाठी चालू आहे. बाहेरच्या गाय आलं तरी आम्ही नैसर्गिक यत्न करून देतो.
हं.
आणि ह्या बैलाचं रोजचं दिनचर्या म्हणलं तर रोजचं त्याला शेंगपेंड असते, सहा प्रकारचं धान्य मिळून दळून त्याचं भरडा, दोन टाईम भरडा असतो, दूध आहे, करडीचं तेल आहे आणि अंडी रोजचे एक सात आठ अंडी असते त्याला. आणि रोजचं एकदा गरम पाणी आंघोळ असते त्याचं.
काय ब्रिडिंगचं काय आहे त्याचं?
ब्रिडिंग म्हणजे आपण नैसर्गिक रिटर्न करून घेतो, ते दोन हजार रुपये चार्ज आहे त्याचे.
दररोज किती वेळा ब्रिडिंग?
दररोज असे दोन दोन तीन तीन तास गॅप एक चार ते पाच वेळा ब्रिडिंग करतो आम्ही.
दररोज?
हो, ह्याचं मंथली एक पन्नास हजार रुपये खर्च आहे, पण तो मंथली कमीत कमी अडीच ते साडेतीन लाखपर्यंत इन्कम होऊ शकते त्याचं, ॲव्हरेज काढलं तरी.
इन्कम आहे. Thank you.
Loknayak news.